हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंगणघाटला मेडिकल कॉलेज देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे येथील नागरिकांना आरोग्यसेवेत चांगलाच लाभ मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हिंगणघाटला मेडिकल कॉलेज देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आहेत हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार, यांच्याशी अधिक जाणून घेऊया. सर, आपल्या पाठपुराव्यानंतर हिंगणघाटला मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे, काय सांगाल?
हे जेव्हा ज्या महाविकास आघाडी सरकार गेलं आणि शिंदे फडणवीस सरकार आलं, त्यांनी maharashtraतल्या 12 जिल्ह्यामध्ये त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी त्यांनी घोषित केलं. wardha जिल्ह्याला सुद्धा त्यांनी वास्तविक wardha जिल्ह्याला 2 मेडिकल कॉलेज असून तिसरं त्यांनी पुन्हा शासकीय मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी घोषित केलं. त्याचं तर पहिले मी त्यांचा धन्यवाद देतो. आणि आता घोषित केलेलं हे शासकीय मेडिकल कॉलेज हे आमच्या हिंगणघाटला झालं पाहिजे असा आमचा आग्रह होता. आणि गेल्या 6-7 महिन्यापासून आम्ही सतत याचा पाठपुरावा करत होतो. वेळोवेळी निवेदनं दिले, स्मरणपत्र दिले, भेटीगाठी घेतल्या, प्रयत्न केले, बैठका घेतल्या. हा माझा पूर्ण प्रयत्न सुरू होता आणि शेवटी निर्णय झाला नाही. आणि म्हणून या हिवाळी अधिवेशनामध्ये अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी 7 डिसेंबरला या ठिकाणी पायऱ्यावर बसून मी स्वतः आंदोलन केलं. जोपर्यंत घोषणा आपण करणार नाही हिंगणघाटच्या मेडिकल कॉलेजची तोपर्यंत मी सभागृहात येणार नाही अशा पद्धतीने मी या ठिकाणी सांगून या ठिकाणी बसलो होतो. पण मला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला आश्वासन दिलं की या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेऊ असं त्यांनी मला सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी उपसमितीची बैठक झाली, बैठकीमध्ये निर्णय झाला आणि आज प्रत्यक्षामध्ये त्यांनी सभागृहामध्ये याची घोषणा केली. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटला दिलेलं आहे. त्याबद्दल हिंगणघाटकरांची जनता यांचे मी धन्यवाद देतो.